श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.
City News, वसा जनसेवेचा.
डोंगर दऱ्यांमध्ये वनामध्ये राहणारा वनवासी समाज हिंदू समाजाचं अविभाज्य अंग आहे. पुरातन काळापासून हा समाज आपल्या सनातन परंपराचं रक्षण करत आलेला आहे. आधीच्या संपुआ सरकारच्या काळात या समाजाला मुख्य प्रवाहापासून दूर ठेवण्याचं काम तत्कालीन संपुआ सरकारनं केलं. मात्र दोन हजार चौदा नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वनवासी बांधवांच्या कल्याणाच्या अनेक योजना राबवल्या. आगामी काळातही वनवासी बांधवांचा उत्कर्ष हा विषय आपल्या अजेंड्यावर राहील, असं प्रतिपादन खासदार प्रतापराव जाधव यांनी केलंय. संग्रामपूर तालुक्यातील वसाले येथे वनवासी सेवा समिती जामोदद्वारा आयोजित भव्य फगवो संमेलनात ते बोलत होते. आदिवासी बंधूंसाठी नरेंद्र मोदी सरकारच्या काळात सेवाभावी संस्था, विविध आश्रमशाळा आणि शिक्षण संस्था यांचा प्रचंड विकास करण्यात आलाय. हिंदुत्वाच्या जडणघडणीमध्ये प्रभू श्रीराम यांच्या वनवासातील दिवसाचे प्रभू श्रीराम यांना आपलेसे करणारे आदिवासी बांधव यांच्यासाठी विविध आदिवासी विकास सहकारी संस्थांची मांडणीच देशाचे सहकार मंत्री अमित शहा यांनी आणि शब्दाला जागणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. आदिवासी तरुण तरुणींच्या स्वयंरोजगार विकास आणि आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी नरेंद्र मोदी सरकार कटिबद्ध असून या अगोदर कधीच कुणी देशाच्या या मूळ रहिवासी असलेल्या समाजाला देशाच्या प्रगतीच्या विकासाच्या कार्यात सहभागी करून घेतलं नाही आणि ते कायम मागास कसे राहतील याचीच तजवीज केली. परंतु नरेंद्र मोदी सरकारनं नवीन वन जमीन हक्क कायदा तसेच शबरी आदिवासी वित्त आणि विकास महामंडळाच्या माध्यमातून देश विकासामध्ये सबका साथ सबका विकास हा ध्यास असल्याचं ते आपल्या भाषणात म्हणाले. वनवासी सेवा समिती जामोदद्वारा वसाली येथे भव्य फगवा संमेलन आणि वनवासी बांधवांचा खेळकूद तथा सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात उपस्थित राहून खासदार जाधव यांनी वनवासी बांधवांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शांताराम दाणे, भाजप जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, बजरंग दलाचे प्रांत संयोजक अमोलजी अंधारे, वनवासी कल्याण आश्रमाचे अधिकारी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अधिकारी आणि वसाडी गावचे सरपंच आणि वनवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. City news Buldhana.